तेवीस तारखेला एकच नारा चालेल, देवाभाऊ देवाभाऊ.
कारण की आमच्या देवेंद्र आम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहिजे.
हो, देवेंद्र देवेंद्र भाऊ फड फडणवीसलाच मुख्यमंत्री झाला पाहिजे.
देवाभाऊच मुख्यमंत्री बनलेले पाहिजे.
आमच्या भावना म्हणजे देवेंद्र भाऊ सर्वांकडे लक्ष ठेवतात.
देवाभाऊ इतक्या मोठ्या लीडनी पुढे आले आहे आणि बी जे पी नव्हे तर महायुती सर्व ठिकाणी, म्हणजे विरोधी पक्ष नेता कोण राहील हाच प्रश्न आहे. आता कोणीच राहू नाही शकत आहे.
तर विधानसभा निवडणुकीचा जो आहे माहोल सुरू होता, आज मतमोजणी होती आणि नागपूरच्या दक्षिण पश्चिम इथून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे ते उमेदवार म्हणून इथे उभे होते आणि सातत्याने पहिल्या नंबरची लीड घेत ज्याचा विजय जो आहे तो आता निश्चित झालेला आहे. आणि आता आपण इथे बघूयात, मी त्यांच्या बंगल्याच्या पुढे आलेली आहे आणि तिथे सातत्याने कार्यकर्त्यांचा जयघोष सुरू आहे. देश का नेता कैसा हो, देवा भाऊ जैसा हो असे घोषणा करत, देवा भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ अशा घोषणा करत सातत्याने जल्लोष जो आहे नागरिकांमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळतो आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे नागरिकांची इथे गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. उत्साह जो आहे तो साजरा करत आहेत. आणि आता देवाभाऊ जे आहे मुख्यमंत्री बनणार का, काय वाटतं ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, आता देवाभाऊ देश का नेता कैसा, देवाभाऊ असा सातत्याने जयघोष केले जात आहे. मुख्यमंत्री म्हणून आता देव देवाभाऊंना पाहायला आवडेल का?
प्रश्नच नाही. आपला तो भारताचा नेता आहे, नुसता महाराष्ट्रच नाही, विदर्भच नाही, तर भारताचा, जगातला आणि देशातला आपला तो नेता आहे आणि त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. तर याची प्रचिती सगळं सर्वसामान्य जनतेला सुद्धा आली आहे. तर असा नेता आपल्याला गरज आहे, तर तो मुख्यमंत्री म्हणून निवडून आम्हाला खूप आनंद होईल आणि पाहायला सुद्धा चांगलं वाटेल.
नक्कीच नक्कीच, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद जो आहे तो त्यांना भेटलेला आहे. ताई, काय सांगाल, देवाभाऊंना मुख्यमंत्री बनताना आवडेल का?
बिल्कुल बिल्कुल, बहुत पसंद आएगा, अच्छा लगेगा, क्योंकि हमारे उम्मीदों पे वो जो हमारे हमारे हमने जो उनसे उम्मीद की थी वो सारी उम्मीदें हमारी पूरी हुई है, सारी हमारी इच्छाएं पूरी हुई है. उन्होंने इतनी योजनाएं की है nagpur में, nagpur के बाहर, यानी पूरे जनता के लिए जो योजनाएं की है, सारी योजनाओं से महिलाएं क्या, बच्चे क्या, बूढ़े क्या, सभी खूब खुश है और उनको अपना नेता बनाना चाहते हैं.
बिलकुल, लाडक्या बहिणी ज्या आहे देवाभाऊंच्या तर इथे आहेत. ताई, काय वाटतं, आता विजयाच्या दिशेने जे आहे देवाभाऊ चालले आहे आणि मुख्यमंत्र्यांचा चेहरा म्हणून पाहायला आवडेल?
बिलकुल आवडेल मुख्यमंत्र्यांचा चेहरा बघून, पण देवाभाऊंचं जे यश आहे तर लाडक्या बहिणींचं तर आहेच, त्यांचा आशीर्वादाने मिळालंच आहे, पण जनता पण त्यांच्या पाठीशी आहे. आज त्यांनी जे कामं केले, कोरोनामध्ये कामं केले, सगळं केले, विपक्षामध्ये असतानाही कामं केले, सरकारमध्ये असतानाही कामं केले आणि सगळ्यांचा विचार केला, महाराष्ट्राच्या जनतेचा विचार केला, त्याच्यामुळे हे यश त्यांना संपादन झालेले आहेत आणि तेच मुख्यमंत्री होणार आहे. देवाभाऊ जिंदाबाद.
नक्कीच नक्कीच देवाभाऊच्या ज्या घोषणा आहेत त्या इकडे इकडे पण मी तुमच्याकडे आले. अं, दादा, सातत्याने आता आपण पाहतोय देवाभाऊंचा विजय आता निश्चित झालेला आहे आणि काय वाटतं दे- मुख्यमंत्र्यांचा चेहरा म्हणून पाहिला?
आम्हाला तर खूप आनंद होईल, कारण की आमच्या देवेंद्र भाऊ आम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहिजे. बाकी बंद नंतर पार्टीचे विचार काय काय नाही आहे, उद्या केव्हा परवा आपल्याला माहीत पडेल, पण आम्हाला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री म्हणून आमचा नागपूरचा लाडका भाऊ आम्हाला पाहिजे, बस.
काय काय भावना आहे ताई?
और आज बहनों ने सबने उनको ये दिया है, वो उन्होंने ओवाली दी है, लेकिन जो एक कच्चे धागे का बंधन रहता है वो सब बहनों ने आज देवेंद्र जी को दिया है. और देवेंद्र जी आज इतने भारी मतों से चुन के आए, इतना बड़ा उन्होंने लीड लिया पूरे maharashtra के अंदर, जो हमारी कल्पना से अलग है. हम सोच भी नहीं सकते थे कि हमारे को वन तरफा एक साइड जैसी इतनी बड़ी जीत मिलेगी. ये हमारे हर्ष का विषय है और सब ये उनकी बहनों का ही कमाल है.
नक्कीच ताई, तुमच्या काय भावना आहेत?
हमारा तो यही भाव कि लाडकी बहनों ने रक्षाबंधन का जो पर्व है उसको निभाया है, जो उन्होंने कहा वो करके दिखाया. तो हमारे देवा भाऊ हमेशा ही सबका ध्यान रखते हैं, महिला सशक्तिकरण हो या और भी योजनाएं हो, वो करते हैं काम, इसलिए आज ये परिणाम आया और इतना छप्पर फाड़ के आया है. इसके लिए हम लोग बहुत खुश हैं और हम चाहते हैं कि वो मुख्यमंत्री बने, बाकी जो पार्टी निर्णय लेगी.
बिलकुल बिलकुल. तुम्हाला काय वाटतं ताई, नागपूरच्या पदरात मुख्यमंत्रीपद पडणार यावेळी?
हो, देवेंद्र देवेंद्र भाऊ फड फडणवीसलाच मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि त्यांनी लाडली बहीण योजनेचे पण आणलेच आणले, पण त्यांनी भरपूर काही कामं केले आहे. लोकांच्या नजरेमध्ये ते चांगले आहेत आणि समोर पण आता त्यांनी चांगले कामं होईलच, आम्हाला यांची आशा आहे आणि त्यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी आमची भावना आहे.
नक्कीच नक्कीच. खूप मोठ्या लीडनी जे आहे इथे आपल्याला युवा वर्ग, तुमच्या काय भावना आहेत?
अ, त्यांनी जे काम केलेलं आहे अडीच वर्षामध्ये ते उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांना म्हणजे आणि सगळ्यात जास्त लीडने आलेले आहेत. तर अ, भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री बन बनलेला पाहिजे आणि देवाभाऊच मुख्यमंत्री बनलेले पाहिजे, कारण की त्यांनी सगळ्या बहिणींना सा सांभाळलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या लोकांना त्यांनी सांभाळलं, एक एक कार्यकर्त्यांना, एक एक जनतेला त्यांनी सांभाळलेलं आहे. म्हणून अ, देवाभाऊच मुख्यमंत्री बनायला पाहिजे. आम्ही सगळ्या युवांची इच्छा आहे आणि आम्हा युवांना जे रोजगार मिळणार होते, जे मिळाले आतापर्यंत आणि पुन्हा जे रोजगार आता मिळणार आहे सरकार बनल्याच्या नंतर, म्हणून देवाभाऊच मुख्य बन मुख्यमंत्री बनले पाहिजे अशी आम्हा सर्व युवांची इच्छा आहे.
बिलकुल. दादा, तुमच्या काय भावना आहेत? काय नागपूरच्या पदरात यावेळी मुख्यमंत्रीपद पडणार का?
असल में देवेंद्र फडणवीस सर है ना, हमारे बहुत पुराने रिलेशन है और उनके बड़े भाई को मैंने मतलब मैंने एक हफ्ता एक हफ्ता पहले ही बता दिया था कि देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री बनेंगे और हमारी लोग की सबकी दुआ है, मतलब उनको ऐसा है, प्रार्थना हमारी.
बिलकुल बिलकुल. इथे आपण अ,
अब देवा भाऊ आ चुके हैं तो भाई देश की पूरी परेशानी दूर होने वाली है. देवा भाऊ अपने देश के मंत्री रहना चाहिए.
बिलकुल बिलकुल. तर अ, देवाभाऊ हे नागपूरच्या पदरात मुख्यमंत्रीपद पडणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि आता आपण इथे पण बघू शकतो की अ, बाईक अ, रॅलीवर सुद्धा अ, जो आहे यांचा उत्साह साजरा केला जात आहे. रॅलीवर अ, जे आपल्याला इथे अ, दिसतंय, आपण यांच्याकडे पण जाऊयात पुढे.
काय भावना आहेत दादा, अ, देवाभाऊंचा इतका मोठा विजय इतका आणि
वो तो निश्चित था, जैसे उनके उन्होंने काम किए हैं और जो maharashtra के लिए उन्होंने किया है वो इसमें कोई शंका नहीं होनी चाहिए थी। वो निश्चित रूप से जो भी हुआ है उनके काम किए गए कामों के द्वारा हुआ है, तो ये कोई बड़ी बात नहीं होनी चाहिए, because जो काम अच्छा करेगा वो इसी तरह आएगा और आगे भी वो अच्छा काम करके आते रहेंगे।
बिलकुल, एकंदरीतच एकंदरीतच आपण पाहिलं तर अ, लाडक्या बहिणींचा जो आहे मोठ्या प्रमाणात साथ देवाभाऊंना मिळालेला आहे. इथे आपण पाहतोय, आपण अ, त्यांच्या अ, बंगल्याच्या आता पुढे आहोत आणि सातत्याने कार्यकर्त्यांचा जल्लोष इथे सुरू आहे. मोठ्या लीडनी ते जे आहे अ, विजय झालेले आहे आणि अ, इथे पण आपण बघूया की सातत्याने अ, बँड असो, अ, देवाभाऊ देवाभाऊचे नारा जयघोषात अ, जे आहे इथलं वातावरण एकदम आनंदमय अ, असं वातावरण इथे झालेलं आहे. अ, नमस्कार दादा, काय वाटतं यावेळी नागपूरच्या पदरात मुख्यमंत्री पद पडणार दादा, इतक्या मोठ्या लीडनी हे झालंय?
शंभर टक्के पडणार. आम्ही रिझल्टच्या आधीच सांगितलं होतं, तेवीस तारखेला एकच नारा चालेल, देवाभाऊ देवाभाऊ. महाराष्ट्रात त्यांच्यासारखं सक्षम नेतृत्व मिळणं महाराष्ट्राच्या लोकांसाठी भाग्याची गोष्ट आहे. ते नक्की मिळेल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच तुमच्या काय भावना आहे दादा?
आमच्या भावना म्हणजे देवेंद्र भाऊ सर्वांकडे लक्ष ठेवतात, त्याच्यामुळे तो सर्वांचा लाडका आहे. त्याच्यामुळे त्यांचं सरकार येणार म्हणजे येणार, मुख्यमंत्री ते होणार. मागच्या वेळेला मुख्यमंत्री होत असताना त्यांना जो पक्षाने आदेश दिला तो पक्षाचा आदेश मान्य करून त्यांनी पक्षाने दिलेलं पद स्वीकारलं. तर एवढा मोठा त्याग जो आहे त्या त्यागाची भाव त्यागमूर्ती आहे आमचे देवाभाऊ म्हणजे, आणि त्यागाची किंमत कुठे ना कुठे होते, त्याच्यामुळे देवाभाऊची किंमत राहणारच. आणि देवाभाऊ सगळ्यांचा आदर करतात. आम्हालासुद्धा, मी फक्त एकच वर्षांनी मोठा त्यांच्या, पण आल दिसल्यावर ते भाऊ म्हणतात, हे फार मोठी गोष्ट आहे. असं आहे ना, असा नेता होणे नाही, लोकनेता आहे देवाभाऊ म्हणजे.
लोकनेता म्हणून त्यांची एक ओळख आहे. सातत्याने अ, ते अ, विकास काम जे आहे ते करत आहेत आणि अ, इथे पण इथे पण आपण जाऊयात. आता काय भावना आहेत इतक्या मोठ्या लीडनी जे आहे देवाभाऊ आता पुढे आले आहेत?
देवाभाऊ इतक्या मोठ्या लीडनी पुढे आले आहे आणि बी जे पी नव्हे तर महायुती सर्व ठिकाणी म्हणजे विरोधी पक्ष नेता कोण राहील हाच प्रश्न आहे. आता कोणीच राहू नाही शकत आहे, इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. आणि हे सर्व विकासाची कामं देवाभाऊंनी जी केली आहे त्याला प्राधान्य देण्यात आलं आहे. आणि जरांगे पाटील बाकीच्यांनी खूप जातीवाद वाढवायचा प्रयत्न केला, पण कोणीही त्याला भीक घातलेली नाही आहे. हे खूप चांगलं झालं, सगळेजण खूप खुश आहे. जल्लोष आत्ता साजरा करण्यात आला, सगळेच जण खूप खुश आहे.
बिलकुल, धन्यवाद दादा. एकंदरीतच आपण अ, इथे जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जल्लोष अ, मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. अनेक योजना, अनेक विकास कामं त्यांनी केलेले आहे. इथे पण अ, आपण येणार आहोत. नमस्कार दादा, अ, काय सांगाल, इतक्या मोठ्या लीडनी आता देवाभाऊ जे आहे पुढे आले आहेत, अ, विजयी झाले आहेत, तुमच्या काय भावना आहेत?
कारण की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा फडकवणारे आमचे देवाभाऊ यांनी हिंदुत्वाची सरकार इथे आणलेली आहे आणि भाजप महायुतीची सरकार स्थापन होणार आहे आणि आमचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री बनणार आहे. आणि सर्व नागरिकांना मी शुभकामना देतो आणि आदिवासी समाजा समाजाच्या सुद्धा त्यांना पाठबळ मिळालेलं आहे आणि लाडक्या बहिणीची साथ मिळाली आहे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे सरकार स्थापन होणार.
बिलकुल, सातत्याने विकास कामं करत आहेत, लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे. काय वाटतं, यावेळी नागपूरच्या पदरात मुख्यमंत्रीपद पडणार?
नक्कीच नागपूरच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच राहतील आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
तुम तुमचं काय मत आहे दादा?
पता पता ना.
इकडे आपण आपण इथे पण आहे. दादा, तुमचं काय मत आहे? इतका मोठा जल्लोष आता इथे साजरा केला गेला.
हे जे आमच्या साहेबांनी मागच्या साठ दिवसापासून जे एकसारखी जे योजना राबली आहे, एकसारखी जी सभा घेतलेली आहे पूर्ण महाराष्ट्रात, महिलांना जे जे सुविधा भेटली आहे, लाडकी बहीण योजना, तीन सिलेंडर, ग्रामीण भागात जे मुफ्त बिजली योजना जे साहेब साहेबांनी दिलेली आहे, त्याच्याबद्दल पूर्ण महिला सगळं सा साहेबांसोबत आहे. आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की साहेबांनी लवकरात लवकर मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी. लाडकी बहीणचा लाडका भाऊ, लाडका बहीणचा लाडका भाऊ.
इकडे पण तुम्ही तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्रात पूर्ण त्रिशक्ती जागो जागृत झाली, त्यामुळे एवढा मोठा विजय झाला आपल्याला. त्यामुळे देवाभाऊ आता मुख्यमंत्री झालेलेच आहेत.
बिलकुल बिलकुल. इथे आपण पाहतो की सातत्याने अ, जो आहे इथे घोषणाबाजी सुरू आहे, आनंद आहे, उत्साह जो आहे तो साजरा केला जात आहे. एकंदरीत सातत्याने कुठल्याही योजना असो, लाडकी बहीण योजना असो, इथला विकास असो, देवेंद्र फडणवीस जे आहेत ते सातत्याने कार्यरत आहेत. लोकनेता म्हणून त्यांची एक ओळख आहे आणि अ, त्यांच्यात याच कार्याची पाचपावती जी आहे ती नागरिकांनी त्यांना दिलेली आहे यावेळेस. आणि अ, आपण अ, जर त्यांचं हे केलं तर एक विकास पुरुष म्हणूनही त्यांची ओळख आहे. सातत्याने ते कार्यरत आहे, सभा असो काहीही असो ते घेत आहे. लाडक्या बहिणींचा त्यांना मोठ्या प्रमाणात जो आहे आत्ता साथ मिळालेला आहे. पण यावेळी नागपूरच्या पदरात अ, मुख्यमंत्रीपद पडतं काय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण की इथे जितकेही कार्यकर्ते आहेत त्यांना देवाभाऊ हे मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे. आणि आता याच्यात पुढे काय होणार आहे याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.